आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule जिल्हा परिषदवर महिला राज, आरक्षण सोडतीत दिग्गजांना धक्का, अनेकांचे पत्ते कट. Dhule जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीचं चित्र आता पूर्णपणे स्पष्ट झालंय. जिल्हा परिषद अध्यक्षपद महिलेसाठी राखीव झाल्यानंतर आज गट आणि गणांची आरक्षण सोडतही जाहीर झाली आहे. या आरक्षणामुळे जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार असून अनेक दिग्गजांना मोठा धक्का बसलाय. जिल्हाधिकारी कार्यालयात आज 56 गटांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली, ज्यामध्ये तब्बल 28 गट महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले. यामुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तुषार रंधे यांच्या विखरण गटासह अनेक प्रस्थापित नेत्यांचे मतदारसंघ महिलांच्या वाट्याला गेले. शिरपूर, शिंदखेडा आणि Dhule तालुक्यातही अनेक इच्छुकांचा हिरमोड झालाय. या बदललेल्या राजकीय समीकरणामुळे आता अनेक नेते सुरक्षित मतदारसंघाच्या शोधात आहेत, तर काही जण आपल्याच कुटुंबातील महिला सदस्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. एकूणच अनुसूचित जाती जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण अशा सर्वच प्रवर्गात महिलांना समान संधी मिळाल्यानं मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या Dhule जिल्हा परिषदेवर आता खऱ्या अर्थानं महिला राज येणार हे निश्चित झालंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.